हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका याचा भाग दहावा. भगिनी वर्गासाठी कार्य, स्त्री जीवन आणि बालजीवन हे दोन्ही माझे जिव्हाळ्याचे विषय. माझ्या लहानपणी माझ्या आईनं या दोन्ही क्षेत्रात विशेष काम केलं होतं. त्यामुळे त्याविषयी चर्चा, त्यांच्या समस्या, त्यावर उपाय हे सर्व मी पाहत आले, ऐकत आले. स्त्रिया मुलींसाठी वनिता मंडळाच्या द्वारे काम सुरू केलं. वैयक्तिक भूमिकेवर अनेक स्त्रियांचे प्रश्न सोडवण्याच्या कामी आई पुढाकार घेत असे. वडिलांच्या मदतीनं त्याचा फारसा गाजावाजा न करता असे प्रश्न मोठ्या युक्तीनं, धैर्यानं यशस्वीपणे हाताळीत असे. पुण्यातील दोन तीन संस्थांशी तिचा चांगला परिचय होता. हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेत माझी मावशी कैलासवासी श्रीमती शारदाबाई साठये लेडी सुपरिटेंड होत्या. सेवासदनमध्ये जमखंडीच्या एक भगिनी काम करत होत्या. इतर अनाथाश्रमांशी चांगला परिचय होता. त्यामुळे अडचणीत सापडलेल्या स्त्रियांची व्यवस्था अशा संस्थेत करून देणं, त्यांच्याकडे नंतर लक्ष ठेवणं सोयीचं जात असे. मी लहान होते तरी आई या गोष्टी मुद्दामच माझ्या कानावर घालत असे. वैद्यकीय व्यवसायात काम करत असताना स्त्रिया आणि मुलं हेच रुग्ण प्रामुख्याने माझ्याकडे येत. मी सर्वांशी खूप मोकळेपणानं बोलत असे. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माझा बराचसा वेळ देत असे आणि त्यांना त्या परिस्थितीला तोंड कसं द्यावं हे सुचवीत असे. शिवाय स्त्रियांसाठी कार्य करणाऱ्या संस्थांशी माझा चांगला परिचय झाला होता. त्याचाही उपयोग मला या कार्यात होत होता. त्याचबरोबर हे काम किती अवघड आहे याचा अनुभवही मी घेत होते. माझ्या वयाच्या पंचेचाळीशीपर्यंत मी हे काम करत होते. स्वामीजींकडे आल्यावर देखील माझ्या कार्याचं हे सूत्र तसंच पुढे चालू राहिलं. स्वामी माधवनाथांनी सद्गुरूंच्या आज्ञेनुसार आपल्याकडे येणाऱ्या मंडळींना पारमार्थिक मार्गदर्शन करताना हा पुरुष, ही स्त्री असा भेद न करता सर्वच जीवांना आत्मोद्धाराचा मार्ग दाखवण्याचा निश्चय केला. त्यात स्त्रियांना मार्गदर्शन करताना दोन हेतू स्वामीजींच्या समोर होते. पहिला, स्त्री वर्गाचे पुरुषांकडून आणि एकूण समाजाकडून होणारे हाल, विटंबना त्यांनी लहानपणापासून प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिल्या होत्या. त्यामुळे स्त्री जातीबद्दल विलक्षण कळवळा त्यांच्या अंतःकरणात होता. त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे असं त्यांना मनापासून वाटत होतं.
लहान असताना एकदा त्यांनी त्याबद्दल आपल्या आईलाच प्रश्न विचारला होता. तेव्हा त्यांच्या आईनं उत्तर दिलं होतं, स्त्रियांचं जीवन असंच असतं बाबा. या उत्तरानं समाधान न वाटता आपण त्यासाठी काही करावं अशी तीव्र इच्छा त्यांच्या मनात खोलवर घर करून राहिली होती. आता स्वतःच्या संसाराची जबाबदारी संपत आली होती, तेव्हा या कार्याला आपण हळूहळू प्रारंभ करावा असं त्यांना वाटलं. आणि दुसरं असं, घरची स्त्री गृहिणी हिला जर परमार्थाची गोडी लागली, ती स्वतः जर बदलली, आदर्श माता पत्नी बनली, तर सर्व घराला बदलण्याचं सामर्थ्य तिच्यात येईल आणि घराघराचं मंदिर व्हावं हे आपलं स्वप्न साकार होईल. या दृष्टीनंही स्वामीजींनी या बाजूनं कार्य करण्यास प्रारंभ केला. हे कार्य थोडं अवघड असल्यानं या कार्यासाठी त्यांनी प्रथम आपल्या कुटुंबियांची मनोभूमिका तयार केली. विशेषतः सौ सरलाताईंचं सर्वतोपरी सहकार्य त्यांना अपेक्षित होतं, ते त्यांना मिळालं. म्हणूनच अंतकाळपर्यंत ते कार्य होत राहिलं. मी स्वामीजींकडे गेले त्याआधी तीन चार वर्षांपासून त्यांनी या दिशेनं पावलं टाकण्यास प्रारंभ केला होता. मी भेटल्यानंतर याबाबतचे माझे विचार, माझे प्रश्न याविषयी वारंवार आमचं बोलणं होत असे. त्यावरून त्यांना वाटलं असावं की सुषमाताईंचा उपयोग या कार्यामध्ये होईल, म्हणून पुढेही अनेक स्त्रियांच्या विविध प्रकारच्या समस्यांबद्दल ते माझ्याशी मोकळेपणानं बोलत, माझं मत विचारत. असे प्रसंग मोठ्या चातुर्यानं, गुप्ततेनं हाताळायचे असतात याची जाणीव मला होती, कारण मी तेच काम करत आले होते. अशा अडचणीत सापडलेल्या स्त्रियांच्या मुख्य समस्या म्हणजे पती व्यसनाधीन आहे, घरी पैसे देत नाही, सासरी छळ होतो, मुलांना वाईट संगत लागली आहे, आई वडील वृद्ध आहेत, मिळवत्या मुलीला त्यांना मदत करावीशी वाटते पण करता येत नाही, मुली मिळवत्या असल्या तरी परमार्थ साधना करायला घरच्यांचा विरोध असल्यानं श्रवणाला येता येत नाही, मुलीला मिळणारा सर्व पगार घरी खर्च होतो, तिच्या नावानं शिल्लक काही नाही. अशा अनेक समस्यांवर उपाय काय? एखादी तरुण साधिका ज्याच्याशी विवाह करू इच्छिते तो तरुण चांगला नाही, अगर विवाहित आहे, अशा वेळी त्या साधिकेचं मन वळवून त्यांना योग्य मार्गावर आणून ठेवणं हे अत्यंत अवघड काम होतं. अशा अनेक गोष्टी रोजच्या भेटीत स्वामीजी मला सांगत.
आज इथेच थांबूया. यानंतरचा अकरावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.